स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या सहाय्यक शिक्षिका डॉक्टर वंदना सुजित बोरकर यांना दोन हजार तेवीस चोवीसचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. विद्या मंदिर मंडळ माहीम मुंबई यांच्या वतीनं हा पुरस्कार देण्यात आलाय. डॉक्टर शिक्षिका बोरकर या गेले पंचवीस वर्ष विद्या मंदिर मंडळ माहीम येथे कार्यरत आहेत. नेरळजवळील नेरळ विद्या मंदिर या कनिष्ठ महाविद्यालयात त्या प्रथमच कॉलेज शिक्षिका कुमारी वंदना मनोहर गावडे म्हणून शिकवण्यासाठी आल्या होत्या. B Com, M Com, M A, B Ed, M Phil, M B A, P H D अशा अनेक उच्च शिक्षण प्राप्त असणाऱ्या कर्तबगार डॉक्टर वंदना गावडे बोरकर यांच्या या शिक्षण क्षेत्रातील योगदानामुळेच शालेय मुलांचा सर्वांगीण विकास केल्यानं खऱ्या अर्थानं त्यांना हा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालाय. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नेरळ विद्या मंदिर येथे हा सोहळा पार पडला. यावेळी उपस्थित संस्थेचे पदाधिकारी विवेक पोद्दार आणि अन्य प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीत सहाय्यक शिक्षिका डॉक्टर वंदना सुजित बोरकर यांना पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून सन्मानित करण्यात आलं. बोरकर यांच्या या यशामुळे त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होतंय. शिक्षिका वंदना बोरकर यांनी शिक्षण क्षेत्रात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक शोधपत्र लिहिली आहेत. अध्यापनाची प्रचंड आवड असल्यानं त्यांनी आजवर सोळा विषयांचे अध्यापन आवडीनं केलं असून शिक्षण क्षेत्र, योग क्षेत्र, ध्यानधारणा, नृत्य अनेक विषयांचे मार्गदर्शन, परीक्षण केलेलं आहे आणि त्यातूनच बोरकर यांनी शंभरहून अधिक प्रमाणपत्र मिळवली आहेत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ समन्वयक म्हणून काम करण्याची संधी त्यांना प्राप्त झाली. दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा या वर्षात त्यांना दादर विद्या मंदिरच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं होतं. राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्काराच्या शर्यतीत दोन हजार वीस आणि दोन हजार बावीस मध्ये राज्यस्तरापर्यंत त्यांचं नाव चर्चेत आलं होतं. यानंतर शिक्षिका बोरकर यांना महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना यांच्या वतीनं doctor A P J Abdul Kalam पुरस्कारानं देखील सन्मानित करण्यात आलं.
अशा अष्टपैलू व्यक्तिमत्वास अनेक सामाजिक संस्थांनी, प्रसारमाध्यमांनी त्यांच्या कामाची दखल घेत कौतुक देखील केलंय. डॉक्टर वंदना सुजित बोरकर सांगतात, आज माझ्या संस्थेकडून माझ्या पाठीवर ही मिळालेली कौतुकाची थाप आहे. जीवनात संघर्ष वाट्याला असताना आज मिळालेला सन्मान हे माझ्यासाठी अमूल्य ठेवा आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.